वारंवार तहसीलदार साहेब असतील, पी आय साहेब असतील, त्या दिवशी ॲडिशनल एस पी साहेब त्यांनाही लक्षात आणून दिलं हे तुम्ही एकत्रित पोलीस यंत्रणा असेल आणि महसूल यंत्रणा असेल या दोघांनी मिळून ते वाळूचा उपसा त्या ठिकाणी थांबवावा. उंबारी धारणगावचा पूल बरेच वर्ष ची मागणी होती. माजी आमदार अशोकरावजी काळे साहेब यांनी ती मागणी पूर्ण करून लोकांना दळणवळणाच्या दृष्टीने तो महत्त्वाचा प्रश्न सोडवला आणि त्या पुलाच्या जवळून वा-, वाळू काढताय. तर आजही मी एस पी साहेबांशी बोललो, त्यांच्याही कानावर घातलेलं आहे. आणि माझी पोलीस यंत्रणेला आणि महसूल यंत्रणेला आता अशी चेतावणी आहे, तुम्ही जर त्या ठिकाणी वाळू उपसा थांबवला नाही तर मला कायदा हाता-, हातात घ्यावा लागेल. वेळ पडली तर त्या गाड्या पेटवायलाही मी मागे बघणार नाही.